आणखीन माझ्याकडं पाच सहा टन माल आहे, पण हे मार्केट डाऊन असल्यामुळं ते बाकी ठेवला मागं.
हां, बरं बरं. हिरवा माल आहे का कोणता माल आहे समजा माल?
हा मिक्सच आहे, हिरवा पिवळा दोन्ही मिक्स आहे आता.
बरं बरं. मार्केटला आणायच्या अगोदर काय अपेक्षा होती, काय भाव मिळेल म्हणून आज?
असं वाटत होतं आज बाबा वीस बावीस रुपये भेटन आजचं मार्केट.
हां हां. काय सांगू इच्छित शेतकऱ्यांना आजच्या दिवाळीनिमित्त?
शेतकऱ्याला म्हणता येईन की एवढं साल वाया गेलं, तुम्ही काही चिंता करू नका.
हां,
मोसंबीचे दिवस येणार, खूप चांगले दिवस येणार आणि रेट भेटते भविष्यामध्ये लवकरच. अजून आता थंडी वाढन, थंडी झाली की लगेच मिरगबारला अपेक्षा वाटते की मोसंबी वीस ते पंचवीस तीस लोक विकन म्हणून, कारण माल कमी आहे ना, मिरग माल कमी.
बरं. मिरगचा माल कमी,
एक पंच्याहत्तर एक तुम्ही यार येता कधी
पचास बसणार रे का वीडियो आखिर तक खत्म नहीं हो रहा इसका.
उशीर झाला ना.
तुम्हाला काका हे पडलं होतं का स्वप्न पीठ पुकार राहिले म्हणून.
साढ़े सात, आठ,
सात, साडेसात, पाच, आठ, नऊ, साडेनऊ, दस, दस पाच सौ, दस पाच सौ पचपन,
साढ़े नौ, साढ़े दस, हाँ बोलता हूँ चलो.
तेरा क्विंटल पंच्याऐंशी किलो माल आहे.
लो पूरे ग्यारह, तेरह क्विंटल पंच्याऐंशी,
पूरे ग्यारह हजार रुपये, ग्यारह हजार एक सौ,
पाँच सौ,
ग्यारह हजार पाँच सौ, ग्यारह पाँच सौ पचपन, ग्यारह सात छियासी, ग्यारह हजार आठ सौ, पूरे बारह, बारह हजार एक सौ
सात सौ छियासी. लिखो पूरे बारह में तीन छः नौ बारह पंद्रह सत्रह होगा ना सत्रह भाई रे.
का सत्रह होता क्या चालू? बारह सौ, बारह हजार एक सौ, बारह हजार एक सौ एक, दो बोल भाई कोई फिर से तीन बार नासिर भाई करना. हाँ हाँ एकदम बाल खूबसूरत है.
जो माल आहे बघू शकता तुम्ही, बारा हजार शंभर विकला आहे. मंगू माल मिक्स होता. तेरा क्विंटल पंच्याऐंशी किलो माल होता. आपल्यासोबत आहे आडा दुकानदार.
नौ सौ छत्तीस.
आज आपण आपल्याला थोडा उशीर झाला, एकच हाराशी बघितली आपण व्हिडिओमध्ये, पण आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया की बाजारमध्ये आवक किती आहे व कोणत्या मालाला काय भाव आहे व मार्केट किती दिवस बंद आहे व भविष्यात काय भाव राहील याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया आपण. जे आपल्यासोबत आहे आडा दुकानदार. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
मी नानासाहेब पंडितराव चव्हाण, माझं वैभव ट्रेडिंग कंपनी, दुकान नंबर आठ, जालन्यामध्ये आडत दुकान आहे, मोसंबी आडत दुकान.
बरं, आज आवक किती होती पुऱ्या मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये पन्नास टन माल होता आज. म्हणजे बंदची चर्चा होती, तिकडे भुसार बंद असल्यामुळे इकडे बी आम्हाला परिणाम होतो आणि थोडंसं आवक कमी असल्यामुळे एक रुपया टाईट झाला.
हां हां हां
आणि यू पीमध्ये छटपूजा असते, आता हे जी लोडिंग ही छटपूजामध्ये जाईन, त्याच्यामुळे दोन रुपये टाईट झालेली आहे आज.
हां हां हां. तर आज काय ऐकले मला?
मोसंबी आज विकली बारापासून सतरा अठरा वीसपर्यंत विकली मला.
एक सुपर माल वीस शिकला समजा.
हां, हो.
आणि जे मंगू माल आहे ते?
मुंग माल जो समजा सात आठ रुपये विकायचा तो आठ आठ नऊ दहा विकला.
बरं बरं. आणि जो ला- पिवळा?
पिवळा माल समजा जो पाच सहा दहापर्यंत विकत होता तो बारा तेरा विकला आज.
बरं बरं. तर आता मार्केट किती दिवस बंद आहे दिवाळी निमित्त?
मार्केट फक्त एक दिवस बंद असतं दिवाळीच्या सुट्टी.
तो उद्या परत आपलं पाडव्याला चालू राहील बाजार.
हो, पाड्याला मार्केट चालू राहील. आणि मार्केट थोडंसं कसं असतं, जे लेबर असतं ना ते यू पी बिहारचं असतं, ते छटपूजाला ते लोक तिकडे जातात दिवाळी बनवायला, त्याच्यामुळं थोडंसं दिल्ली जयपूर थोडंसं डाऊन राहील.
हां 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 हां.
बाकी इकडं छटपूजामुळं यू पी बिहारमध्ये चांगलं राहील मार्केट.
बरं बरं. समजा उत्तर भारतातलं समजा मार्केट बंद राहील दोन दिवस दिवाळीमुळे,
म्हणजे गिऱ्हाईक कमी असते, कारण मागणी कमी का असतं, ते ज्यूस बनवणार असते ते बी तिकडलेच असते आणि जे लेबर असते ते बी तिकडलेच असते.
मागणी कमी आहे समजा माल. हां
थोडंसं दिल्ली साईड जयपूर झाले हे साईडला थोडंसं कमी उठाव राहील.
हां.
बाकी इकडं छटपूजाला मोसंबीचा वापर करतात, त्याच्यामुळं थोडंसं एक दोन रुपये टाईट राहील.
परवा दिवशी काय मिळेल इकन मालिक अंदाजे
परवाचं आता काय सांगता येणार नाही, पण आशा तर आहे की सतरा अठरापर्यंत विकायला पाहिजे.
हिरवे माल समजा?
हो, हिरव्या मालाला रेट आहे. हिरव्या माल जर पुरी एक गाडी असली तर बावीस रुपयांना सुद्धा विकन माल, पण पुरा सारखा माल पाहिजे.
हां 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 हां.
आणि भविष्यात मार्केट चांगलं राहील असं एक अपेक्षा वाटते. बाकी इतकं काही सांगता येणार नाही.
सध्या आता किती माल माग आहे बरं आपला
माल अजून आपला चाळीस ते पंचेचाळीस टक्के माल माग आहे अजून.
माग?
हा, तर मार्केटला त्याच्यापैकी पंधरा ते वीस टक्के माल येईन, बाकी जंगलमध्ये येऊन कटून जाईन माल.
बरं बरं. सध्या आता कोणता माल लागला?
जे खराब माल आहे तोच मार्केटला येणार आता इथून पुढं.
हां हां. चांगला माल जागेवर नाही का समजा?
चांगला माल जागेवर जाईल.
पैठण साईडचा माल बाकी गेला?
पैठणला साईडला नाही आहे ना मोठमोठा जे बी शेतकरी त्यांची अजून मोसंबी आहे बाकी.
हां. बरं बरं. काय सांगू इच्छित शेतकऱ्यांना आजच्या दिवाळीनिमित्त?
शेतकऱ्याला म्हणता येईन की एवढं साल वाया गेलं, तुम्ही काही चिंता करू नका.
हां हां.
मोसंबीचे दिवस येणार, खूप चांगले दिवस येणार आणि रेट भेटते भविष्यामध्ये लवकरच.
बरं बरं
अजून आता थंडी वाढन, थंडी झाली की लगेच मिरगबारला अपेक्षा वाटते की मोसंबी वीस ते पंचवीस तीस लोक विकन म्हणून, कारण माल कमी आहे ना, मिरग माल कमी आहे.
बरं. मिरगचा माल कमी.
आणखीन माझ्याकडं पाच सहा टन माल आहे, पण हे मार्केट डाऊन असल्यामुळं ते बाकी ठेवला मागं.
हां. बरं बरं. हिरवा माल आहे का कोणता माल आहे समजा माल?
हा मिक्सच आहे, हिरवा पिवळा दोन्ही मिक्स आहे आता.
बरं बरं. मार्केटला आणायच्या अगोदर काय अपेक्षा होती, काय भाव मिळेल म्हणून आज?
असं वाटत होतं आज बाबा वीस बावीस रुपये भेटन आजचं मार्केट.
हां हां. बरं बरं बरं. चालतं. या ठिकाणी जे आडत दुकानदार होते त्यांनी आपला आजच्या बाजारभावाविषयी माहिती दिली व सध्या दोन रुपये जवळपास माल भाव वाढलेला आहे आज. शेतकरी आपण बांधव त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, पहिलं आपलं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव बाबासाहेब कळमकर, राहणार देशगावान, तालुका अंबड, जिल्हा जालना.
रान. बरं, आज मोसंबी आणली होती का?
आज अ, मोसंबी आणली होती.
हां हां
मार्केटमध्ये उशीर झाला थोडा यायला लेबरच्या प्रॉब्लेममुळं, पण अ, व्यवस्थित गेली उशीर आल्यामुळं.
हां हां हां
मुंगूचा माल बारा रुपयाने गेला आणि ह्यो साडेसतरानं गेला चांगला माल, हिरवा माल साडेसतरानं गेला जवळपास.
हां हां. हिरवा माल. बरं.
आणखीन माझ्याकडं पाच सहा टन माल आहे, पण हे मार्केट डाऊन असल्यामुळं ते बाकी ठेवला मागं.
हां. बरं बरं हिरवा माल आहे का कोणता माल आहे समजा मागं?
हा मिक्सच आहे, हिरवा पिवळा दोन्ही मिक्स आहे आता.
बरं बरं मार्केटला आणायच्या अगोदर काय अपेक्षा होती, काय भाव मिळेल म्हणून आज?
असं वाटत होतं आज बाबा वीस बावीस रुपये भेटन आजचं मार्केट, पण तेवढी काही भेटला नाही.
हां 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 नाही पण दोन दिवस मार्केट समजा भाव कमीच होते ना मागं, त्या हिशोबानं.
श हा त्या हिशोबानं आज बरं भेटलं तरी बी, उशिरा आल्यामुळं ना थोडं भेटलं मार्केट.
हां हां बरं बरं तर मोसंबीला काय भाव पाहिजे तेव्हा शेतकरी बांधवांना पुरण समजा मोसंबी?
मोस मोसंबीला कमीत कमी पस्तीस ते चाळीसपर्यंत जायला पाहिजे.
वीस वीस तीस वीस हजार तरी
म्हणजे खर्चाच्या हिशोबानं मोसंबी आज रोजी तर नाही पुराणा आ
हां हां
मोसंबी वीस हजार विकायला पाहिजे कमी जास्त.
नाही तर मोसंबी ना मार्केट चांगलं राहिलं तर मोसंबी पीक चांगलं आहे.
हां हां
पण ह्या दोन वर्षापासून सनी हे मुंगू आणि गळ भरपूर लागली, त्याच्यामुळं मोसंबी बरं
बरं, मुंगूसाठी काही आणि गळसाठी काही उपाययोजना नाही का शेतकऱ्यासाठी काही सुचू शकता का?
गण फवारण्या घेतल्या गेल्या, पण मु मुंगू तो यायलाच लागला, तो काही कमी व्हायला लागला बुरशीनाशकच्या नाही.
काय बुरशीनाशकच्या फवारण्या घेतल्या का तरी काही कवर नाही झालं समजा. बरं बरं
हे आठ दिवसामध्ये तर जास्त वाढले, पाऊस उघडून गेला आणि मुंगू यायला सुरुवात झाली.
हां बरं, तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता एक समजा मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना कशी काळजी घेतली पाहिजे मोसंबीची, एक तुम्ही समजा एक वैयक्तिकरित्या कशी काळजी घेता?
वैयक्तिक म्हणलं मोसंबीला ज्यावेळेस गुंडीमध्येच माल राहील त्यावेळेसच फवारण्या घेतल्या त्याच योग्य मध्ये, आणि नंतर माल एक चांगला कवडी पडायच्या टायमाला फवारण्या घेतल्या आणि शेणखताचा जास्त वापर,
हां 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 बरं बरं शेणखताचा वापर.
शेणखताचा जास्त वापर पाहिजे.
बरं, तर मग यावर्षी बरेच शेतकरी नाराज आहे मोसंबी पिकावर, काही म्हणते उपटून टाकायचे, काय काय समजा?
नाही बरेचसे उपटाला लागले, पण म्हणतात नाही उपटाला लागले
हां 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 पण एका सालामध्ये काय वाटतं तुम्हाला आता? मोसंबीचा काही दोष नाही, त्यानं तर फळं दिले समजा, निसर्गाचा दोष आहे ना.
नाही. निसर्गाचा दोष आहे, मोसंबीचा काही दोष नाही, हे निसर्गाचा दोष आहे.
हां
काय निसर्ग शेतकऱ्याला साथ द्यायना आणि त्याच्यात सरकार पण शेतकऱ्याला साथ द्यायना.
सरकार सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून काय मोसंबीला फळबागाला होते ना काहीतरी अनुदान, हे नाही शंभर टक्के पण सत्तर टक्के तरी द्यायला पाहिजे होतं.
हां हेक्टरी रुपये समजा. हां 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 नुकसान भरपाई म्हणा, अनुदान समजा हे पीक आहे ना.
विमा विमा पण द्यायला पाहिजे त्यांना मोसंबीसाठी.
हां बरं बरं चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव होते त्यांनी बी आपलं सांगितलं की काहीतरी जे मोसंबी पीक आहे त्याला बी कव्हरेज भेटलं पाहिजे आणि जे समजा शेतकरी नाराज बी आहे या भावावरून, कमीत कमी मोसंबी पंचवीस तीस रुपये विकली पाहिजे खालीमध्ये ओव्हरमध्ये समजा मार्केटनुसार. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.